नमस्कार मंडळी, मी इंद्रजित ढेरे आणि तुमचं Maharashtra Takमध्ये स्वागत करतो. मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधक आणि सत्ताधारी एकमेकावर विरोध करताना पाहायला मिळत आहेत. मात्र मराठवाड्यामध्ये मनोज जरांगेच्या बैठकीच्या सत्रामुळे विद्यमान आमदारांना आणि मंत्र्यांना भीती वाटू लागली. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेंद्र राऊत यांच्या वक्तव्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यातच त्यांनी बीड जिल्ह्यातील मुंडे यांच्या परळी विधानसभा मतदारसंघात घोंगडी यात्रेचा निर्णय घेतला आहे. मुंडे यांनी म्हणून मनोज जरांगे यांची भेट घेणे पसंत केलं आहे. तसेच ओबीसी आंदोलक प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या सहकाऱ्यांना देखील शासनाचे प्रतिनिधी म्हणून, ओबीसी नेते म्हणून तसेच या आंदोलनाला भेट दिली होती. हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे या दोन दोन नेत्यांमध्ये भेटी फारशा झाल्याही नव्हत्या. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे फॅक्टमुळे पंकजा मुंडे पराभव झाल्या होत्या. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा सोनवणे हे खासदार झाले. तसेच मनोज जरांगे फॅक्ट बीडमध्ये आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला जोरदार पाहायला मिळाला होता. सभा येऊ घातल्यानं त्या दृष्टिकोनातून आता प्रत्येक आमदार आणि मंत्री भेटीगाठी घेत आहेत. जरांगे फॅक्ट कुठे चालेल का त्यांच्याकडून पण चाचपणी केली जाते. मनोज मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर बीड जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामधील चांगल्या चर्चेला सुरुवात झाली सुरुवात झाली. जरांगेमुळे पंकजा मुंडे पराभूत झाल्या, तसंच धनंजय मुंडे पराभूत होतील, तसंच जरांगे फॅक्ट काही कारणीभूत ठरेल. काही दिवसापासून बीडमध्ये अशी चर्चा केली जाते. परळी मुंडे यांच्या मतदारसंघात घोंगडी बैठक यात्रेमधून मराठा आरक्षण प्रश्नाभोवती राजकारण करणार आहेत का? या यात्रेतून कोणाला टार्गेट करतील हे पण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महायुती आणि भाजपविरुद्ध यांचा राग आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून राजेंद्र राऊत हे मराठा समाजामध्ये फूट पाडायचं काम करत आहेत, असा आरोप देखील मनोज जरांगे यांनी केला. त्यामुळे घोंगडी यात्रेतून मनोज जरांगे कोणाला टार्गेट करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच मंत्री धनंजय मुंडे यांनी आपला पराभव टाळावा म्हणून तर मनोज जरांगे यांच्याशी भेट घेतली नाही ना, अशी चर्चा राजकारण वर्तुळात केली जाते. मला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. जय महाराष्ट्र.